निघाली बघा बायकोला घेऊन दवाखान्यात. आज दुसरा दिवस आहे. बायको लय टेन्शन घेते. मी म्हणतो टेन्शन घेऊ नको. हा, आता कवा तर आपल्याला दोन खोली आले त्या, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. माणसं जमवली होती, माणसाने आपल्या बाजून निर्णय दिलाय, काय भेज आहे म्हणलं. आज दुसरा दिवस आहे बघा, सलाईन लावायची आज पण आज चार सलाईन लावायचे त्या आणि उद्या एक चार. काय करायचं, डोक्याला टेन्शन आहे. पण नाही, ओके मध्ये होणार कार्यक्रम आपला. ओके, आला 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 आला.
थांबा थांबा, मला पडतं
नाही दमान दमान, गाडी एक नंबर चालवते पूजा, तू काळजी करू नको.
पडल्या परत काय पूजा मग आई येऊन बाबन करत
दमान जायचं, गडबड करायची नाही. दवाखान्यात चाललो बघा, इथनं जवळजवळ तेरा ते चौदा किलोमीटर दूर आहे दवाखाना, जवळ नाही. अशा रस्त्याने जावं लागते, पाऊस पडलेला आहे, सगळा चिखलच आहे. काय मग पूजा,
काय परत म्हणायचं काय आता, काय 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 म्हणू तरी काय सांगा.
वाटली का एक नाही पडले तो.
मिरच्याचा बाजार आणू येताना
हा, आता दोस्तानो आज काय दुसरा दिवस सलाईनचा, उद्या बरी होती आहे. आज मिरच्याचा बाजार आणायचा बाई येताना बघा चोरून आणायचा पूजा. हा, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर आपला नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक या नंबरवर संपर्क करायचा.
पंच्याण्णव झिरो
व्हॉट्सअपवर बघा काय होतं माहिती का, तुम्ही सगळ्यांनी फोन लावला तर सगळ्याला उत्तर देणं शक्य नसतंय, कारण का काम असते ती भरपूर. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपला नुसतं हाय पाठवा, त्यानंतर पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट टाकायचा, पत्ता पाठवायचा व्यवस्थित आणि मोबाईल नंबर आणि पिनकोड टाकायचा. त्यामुळे टेन्शन नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही दोस्तांनो. आणि तुमचा मसाला कुठं बी असू द्या, खेडेगावात असू द्या, शहरात असू द्या, लगेच येणार, टेन्शन घ्यायचं नाही. आपला मसाला भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात येतोय. आणि शहरात तर उदाहरणार्थ दिल्ली असेल, मुंबई असेल, चेन्नई, कोलकाता, नागपूर, म्हणजे शहराच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तीन ते चार दिवसात येतोय, काय अडचण नाही.
जलदच
ग्रामीण भागात मात्र पाच दिवस लागतील, तुम्हाला अगोदर सांगतोय.
आता तर ग्रामीण भागात रस्ता असतो.
लोका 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 असं रस्ता आहे आमच्या, बघा डबरीकाच भरली दोघाही. पाऊस झालाय हो दोस्तानो, पाऊस झालाय बघा, डबरी बघा कसलं रस्ता आहे. तर या आमच्या घराकडे यायचं म्हणलं तर रस्ता सुद्धा नाही. तर काय करायचं, रस्ता चांगला असेल तर सगळं वाहतूक होईल. यो टू व्हीलर वर जायचं अवघड आहे, आहे का नाही?
तुम्हाला येत नाही फोर व्हीलर, आता पाण्यात
हो हो हो, दमान दमान, गडबड करायची नाही.
पावसाचं वातावरण झालंय आता, फक्त जाऊस तर पाऊस आला नाही पाहिजे. नाही पावसात भिजलं का काय खरं नाही, लगेच डॉक्टर तर लगेच किस भरती आहे ना का.
पाडचल डॉक्टरचं किचन भरण्यात आता मला उतरलं नाही.
दमान जाय दमान उतरायची काय भानगड आहे. रस्त्याने सगळं खडूळ पाणी. आता लागते बघा डांबरी. ती काय होते घरापासून एक तीन किलोमीटर ती कच्चा रोड आहे. आता लागते डांबरी हायवे सुपर.
आज पांढरी टकट कपडे घालून चाललाय मांडवात पाठवात बसवायचं आहे तुम्हाला.
मग नवीन कापड घालायची, टकाटक राहायचं.
फाटक्या कपड्यावर राहायचं नाही ना बा.
भावाला वाटत असेल माझ्याकडे जे कपडे येते, अरे मी सुद्धा माझ्याकडे सुद्धा कपडे येते भडक. बरोबर आहे का?
मग बरोबर थांबा गाडी हळू. अगं बाई आता पाण्यात ना सगळे
असं का होत नाही, तू हल नको, दमान जायचं, गडबड करायची नाही.
पाडलं म्हणजे मला परत कुठल्या बापचा अजून
पडायला काय येडाय मी.
दोन दिवस सलाईन लावायची, दहा दिवस लावावं लागतं.
हा सलाईन का सुका येते का?
आहे मला तर नको वाटतं.
सलाईन लावताना भीते की तू. पाऊस ताजा पडला का लय घसा ते.
ताजच पडला.
आली बघ डांबरी आपली, नाद भरी डांबरी आहे. तुला सांगतो वाहन कुठे आता हॉर्न वाजवायला असा लगेच. आता लागला बघा डांबरी.
नमस्कार.
दिघंची सांगोला रस्ता आहे बघा, दिघंची सांगोला रस्ता. आता सुपर जायचं, आता थांबायचं नाही, सुपर जायचं. कशी आहे पन्नासच्या स्पीडने गाडी आहे त्या. मला आपण नवी गाडी निभार आली तावा.
होय
असू दे असू दे, आपण वाहन सावकाश चालवायचं. आता आपलं कुठे येतंय खवासपूर
होय.
कसले मग
तुमच्याकडे आहे का सांगा मग का
पाऊस मस्त
बापूस पडला म्हणून काय त्याला कष्ट किती करावं लागतंय सांगा. कष्ट आहे का नाही?
आमच्याकडे आहे बघा पाऊस. तुमच्याकडे पाऊस कसा आहे सांगा कमेंट मध्ये. आमच्या गावात तर पडलाय पाऊस, मग तुमच्या गावात पडलाय का? नसला पडला तर मी पाठवतो तुम्हाला कुरिअर ना. काय गेला या नसलं पाणी
कुरिअरनी चटणी घेतली का बघा ती. फुकाट बर का पण पैसे आम्ही फुकाट पाऊस पाठवतो.
कशी वाहन यायची पक्का बघ.
मित्रांनो मला सपोर्ट करा. काय हवं या दवाखान्याला पैसे चालले नाही म्हणून करते.
नक्की मसाला ऑर्डर करा. हा, तुमचा मसाला खात्रीशीर पोचणार, काळजी करू नका. फक्त व्हॉट्सअपला पत्ता पाठवा, व्हॉट्सअपला हाय म्हणून पाठवा, मसाला तुमचा मिळणार शंभर टक्के आणि एकदम क्वालिटीचा. अजून नाद करायचा नाही आपला.
जळजळ भाजी. आता श्रावण संपत आलेला आहे, त्यामुळं पटपट ऑर्डर करा.
संपल्यात जमा आहे म्हण. आता आता एक सोमवार राहिलाय तेवढा.
अहो, संपल्या
आता कुठलं गाव आलं का? आवासपूर मध्ये आलोय बघा. अजून दिगंती लांब आहे तरी पाच सहा किलोमीटर असं वळण आले. हरण वाजवा.
तुमच्या गाडीत वाटलं मला पण.
हा, इथे एकदम टर्न, मोठं टर्न आहे, त्यामुळे असा हॉर्न वाजवा लागतो. रस्ता कसा आहे तो वळणा वळणाच रस्ता आहे ते नागमोडी. हो, मोबाईल पड
जमाना मोबाईल पडू द्यावं पण मला काढू नका. का तुमचं मोबाईल फ्री आहे सांगा. आणि आपल्या ऑर्डर कधी खराब नाद बरं.
कसा आहे तो ऊस नादवरी. लोकांचं बघून काय करायचं, आपला ऊस असा हे पाहिजे का?
अहो आपल्याला कष्ट होतोय का? मला जनावर राखाय पाहिजे.
मस्त कष्ट कराय, पाणी नाही.
पाणी नाही.
पाऊस वेळेवर असं भरपूर पडायला पाहिजे. ऊसाला पाणी लागतं बारा महिने. आपल्यात पडायचं चार महिने पाऊस आणि आठ महिने गायब व्हायचं, मग काय करायचं? बरोबर आहे का नाही?
मग काय बरं.
अगं तू काय दाखवणार ह्याच्यातून, तुझा तुझा चेहरा दाखव ना, मी गाडी कसा आणतो नुसतं म्हणून काय करायचं.
काय हे धावते
आता मेन गाव आलं बघा
होय, किती तुम्हाला ओळखते.
मग. आता मेन गाव आलं.
हो
अरे ये आडवा येतोय.
हो, तरी पाच सहा किलोमीटर आहे ना.
आता चार किलोमीटर आहे.
चार.
कसं आहे रस्त्याने सगळं तकडं बघल तकडं पाणी पाणी.
पाऊस म्हणल्यावर पाणी तर असतं.